नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेथीचा पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मेथी म्हटलं की लहान मुलं खात नाहीत, मग तुम्ही असे जर पराठे बनवून दिले तर ते आवडीने खातील आणि भाज्या खायचा मुलं कंटाळा करतात. मग अशा पद्धतीने मेथीचे पराठे तुम्ही नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात. प्रवासामध्ये जर तुम्ही हे पराठे घेऊन गेला तर एकदम मौसूद आणि खुसखुशीत राहतात. मग तुम्हाला प्रवासासाठी तुम्ही घेऊ शक असे बनवून घेऊ शकता किंवा मुलांच्या डब्यात टिफिनमध्ये पण अशा पद्धतीने देऊ शकता. चला तर मग हे मेथीचे पराठे कसे बनवायचे ते पाहूया. पराठे बनवण्यासाठी एक जुडी मेथीची घेतलेली आहे आणि ती स्वच्छ नीट करून घेतलेली आहे. त्याची पानं घेतलेली आहे, देठं घेतलेली नाही, तुम्ही ते पाहू शकता. आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि संपूर्ण जे एक वाटी मेथीची पानं आहेत ती यामध्ये मिक्स करायची आहेत. ही मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक कट करून घेतलेली आहे. आता पराठा खुसखुशीत लागावा किंवा एकदम खमंग चवीचा व्हावा म्हणून दोन चमचे त्यामध्ये बेसन घालायचं आहे. त्यामध्ये बेसन घातल्यामुळे पराठ्याला चवही छान लागते आणि पराठा खरपूस होतो म्हणून दोन चमचे बेसन घालायचं. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड त्यामध्ये घातलेले आहेत. दोन चमचे त्यामध्ये तीळ घालायचं आहे आणि थोडासा ओवा त्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची कट करून घालू शकता, परंतु मुलं खाणार आहेत म्हणून हिरवी मिरची घातलेली नाही. त्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. साधारणतः एक चमचा त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हे सर्व एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे छान असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान असं गरजेनुसार पाणी घ्यायचं, जास्त सैलसरही भिजवून घ्यायचं नाही. तुम्ही इथे पाहू शकता आपण गव्हाचं पीठ चपातीसाठी जसं भिजवून घेतो त्या पद्धतीने हे भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पीठ छान असं भिजवून तयार झालेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे झाकून ठेवलेलं आहे. दहा पंधरा मिनिटं झाल्यानंतर पीठ थोडंसं भिजल्यामुळे थोडंसं सैलसर झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता आपल्याला याचे पराठे बनवायचे आहेत. पिठाचा एक लहानसा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही चपातीसाठी जेवढ्या प्रमाणात घेता किंवा त्यापेक्षा लहान आकारामध्ये गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराचे लहान मोठे मेथीचे पराठे बनवायचे आहेत त्या प्रमाणात तुम्ही गोळा घेऊ शकता. आणि छान असं पीठ लावलेलं आहे दोन्ही बाजूनी आणि आपल्याला हा हलक्या हाताने छान असा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता जास्त जाडसरी ठेवायचं नाही, एकदम पातळ असं आपल्याला लाटून घ्यायचा आहे. सर्व बाजूने एकसारखा गोलाकार लाटून घेतलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता पराठा छान असा लाटून घ्यायचा आहे. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये बनवून घ्या. पराठा सर्व बाजूने एकसारखा हलक्या हाताने असा लाटून घ्यायचा आहे, कुठेही जाड असा ठेवायचा नाही. हे मेथीचा जो पराठा आपण बनवत असतो ना, ते मेथीचे पराठे थोडेसे पातळच लाटून घ्यायचे. जाडसर पराठे खुसखुशीत असे बनत नाहीत, म्हणून अशा पद्धतीने लाटून घेतलेला आहे. आणि गॅसवरती जो तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे तोही छान असा तवा गरम झालेला आहे.
तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये पराठा अशा पद्धतीने टाकायचा आहे आणि दोन्ही बाजूनी पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता. एका बाजूने पराठा छान असा भाजल्यानंतर वरून थोडंसं तूप किंवा तेल तुम्ही लावू शकता. मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि दुसऱ्या बाजू या पराठ्याची बाजू पलटून दुसऱ्या बाजूनेही छान असा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत आपल्याला हे पराठे भाजायचे आहेत. मग असे बनवलेले पराठे चवीला छान लागतात. तुम्ही ते पाहू शकता, वरून थोडंसं तेल लावलेलं आहे आणि दोन्ही बाजूनी छान असा खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घेतलेला आहे. सर्व पिठाचे अशाच पद्धतीने पराठे बनवून घ्यायचे आहेत. हे पराठे तुम्ही प्रवासामध्ये बनवून नेऊ शकता आणि मुलांच्या डब्यात टिफिनमध्ये देऊ शकता. मेथीचा पराठा पौष्टिक आहे. मुलं मेथी खात नाहीत किंवा भाज्या मुलं खात नाहीत त्यावेळी अशा पद्धतीने पराठे नक्की बनवून द्या, चवीला अप्रतिम लागतात. हे पराठे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. खमंग चवीचे पौष्टिक असे पराठे आहेत. एकदा नक्की बनवून बघा. या पद्धतीने बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की पराठे कसे झाले. मेथीचे पराठे हे रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.